रायगड सम्राट ठरलेले अल्पाय सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती विषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज ला सबस्क्राईब करा नवीन पनवेलकरांच्या सेवेसाठी चौथ्या पांढिया डेअरी फार्मचे उद्घाटन पनवेल शहरासह तालुक्यात व नवी मुंबईत प्रसिद्ध असलेल्या बांठिया डेअरी फार्मच्या चौथ्या शाखेचे उद्घाटन नवीन पनवेल येथे मोठ्या उत्साहात करण्यात आले सहा महिन्यापूर्वी पनवेल शहर त्यानंतर खारकर वाशी व वा आज ग्राहकांसाठी सेवेसाठी नवीन पनवेल येथे बांठिया डेअरी फार्मचे उद्घाटन बांठिया कुटुंबियांच्या साक्षीने करण्यात आले स्वतःची डेअरी असलेल्या बांठिया फार्मचे स्वतःचे असे ए टू म्हशीचे दूध दही मलई पनीर देशी तूप लस्सी मलई मसाला दूध ग्राहकांसाठी विशेष करून खजुरांची विक्री या दुकानात केली जाणार आहे तबेल्यातील ताज्या दुधाची फ्री होम डिलिव्हरी सुद्धा त्यांच्या मार्फत करण्यात येणार आहे त्यासाठी एट फोर टू फाईव्ह डबल एट फोर टू फाय नाईन येथे संपर्क साधाव्याचा आहे सदर दुकान हे शॉप नंबर सहा रिद्धी सिद्धी रेसिडेन्सी सेक्टर थ्री डी ए व्ही स्कूल समोर नवीन पनवेल या ठिकाणी उघडण्यात आले असून या ठिकाणी मिळणाऱ्या विविध प्रकारच्या दुग्धजन्य पदार्थांचा ग्राहकांनी लाभ घ्यावा असे आवाहन अनुज भांटिया तनुज भांटिया आकाश व वियांश भांटिया यांनी केले आहे पाच वर्ष झाले आपला स्वतःच तब्येत आहे आणि आपण सहा आधी रिटेल आउटलेट स्टार्ट केलं होतं पहिला आउटलेट पण आपण कव्हर केला होता आता हा चौथा आउटलेट आपला एक ओल्ड पनवेल आहे एक हा आपण न्यू पनवेल केला आहे एक खारघर आहे सेक्टर वीस आणि एक ए पी एम सी चार आउटलेट आपले झालेले आहेत आणि आपण क्वालिटी प्रोडक्ट्स येतं म्हणून आपल्याला एवढा रिस्पॉन्स आलेला प्रत्येक एरियामधनं डिमांड यायला लागली का आपण एक आउटलेट उघडावा तर आता आपले जे प्रोडक्ट्स आहेत लस्सी दही पनीर मसाला दूध मग आपलं दूध हे आपले एवढे फेमस झाले मार्केटमध्ये मा तर मा यांच्यामध्ये आपण आणखी नवीन पॅकेजिंग आणि पार्सल करण्यासाठी आणखी सुविधा आणले आपली फ्री होम डिलिव्हरी ऑल ओव्हर पनवेल आणि न्यू पनवेल त्यानंतर खारगर आणि वाशी कोणालाही पाहिजे असेल तर माझ्या वेबसाईटवर कॉन्टॅक्ट करू शकता दुसरं आपण हे नवीन प्रोडक्ट चालू केला आता हे खजूर आहे डायरेक्ट सौदीवरनं आपण स्वतः इम्पोर्ट करतो आणि आपल्या ब्रँडमध्ये आपण चालू केलं आपल्या फार्मवरून तर कोणाला हेही पाहिजे असेल तर हे आपण स्टार्ट केलं प्रत्येक आउटलेटवर आपल्याला भेटेल कधीही लागला तर आपण कॉन्टॅक्ट करू शकता एट फोर टू फाईव्ह एट एट फोर टू फाईव्ह नाईन थँक्यू